शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सौ मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपचे युवा नेते ॲडव्होकेट सुशांत पाटील गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी या मतदारसंघातील जनतेशी नाळ जुळवून ठेवली असून सामाजिक आणि विकासात्मक कामात सक्रिय सहभाग घेतला आहे. या कामामुळे नागरिकांमध्ये ठाम विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांच्या सौभाग्यवती सौ मृणालिनी राजे सुशांत पाटील महायुतीकडून निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. सध्या दत्तवाड मतदारसंघात ठिकठिकाणी लावलेले दीपावलीचे शुभेच्छा पोस्टर्स नागरिकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवून देत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक बांधिलकी आणि नागरिकांच्या गरजांचा सतत विचार केला जातो. पूरग्रस्तांना मदतीचा हात देणं, स्थानिक महिलांसाठी व युवकांसाठी कार्यक्रम राबवणं आणि विकासात्मक प्रकल्प पूर्ण करणं यासारख्या कामांमुळे मृणालिनी राजे सुशांत पाटील यांचं मतदारांमध्ये सकारात्मक स्थान आहे. मृणालिनी राजे सुशांत पाटील यांनी सांगितलं की दत्तवाड मतदारसंघातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणं आणि विकास कामं गतीनं पूर्ण करणं हेच माझं ध्येय आहे. त्यांच्या या उद्दिष्टामुळे मतदारसंघातील जनतेतून त्यांच्याकडे आशेचे आणि विश्वासाचं वातावरण तयार झालं आहे. सध्या पाटील गटानं मतदारसंघात चाचपणी सुरू केली असून लवकरच मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. जनतेच्या अपेक्षा आहेत की त्यांच्या नेतृत्वाखाली दत्तवाड मतदारसंघात विकासाच्या सर्व प्रकल्पांना नवी गती मिळेल आणि स्थानिक समस्यांचं ठोस निराकरण होईल. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.